Mihir शाहला अटक करा अशी मागणी आता मनसे नेते Sandeep Deshpande यांनी केली आहे. अटक न केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही आता Sandeep Deshpande यांनी दिलाय. Sandeep Deshpande यांनी ट्विट करत इशारा दिलाय, मागणी केली आहे. Sandeep Deshpande यांनी Mihir शाहला अटक करा अशी मागणी केली आहे. अटक न केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. वरळी अपघात प्रकरणी आता विरोधक आक्रमक झालेले आहेत, तर मनसेकडून सुद्धा मागणी केली जाते. Sandeep Deshpande यांनी काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वरळी येथील झालेला हिट अँड रन घटनेला 48 तास उलटून गेले आहेत, पण अजूनही मुख्य आरोपी Mihir Shah फरारी आहे. आज संध्याकाळपर्यंत जर आरोपीला अटक झाली नाही तर मनसे वरळी पोलीस स्टेशन बाहेर धरणे आंदोलन करेल.